नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत ज्यांनी जीवनातील अनेक चढ उतार पाहिले. महाराष्ट्रातील काळी टेंभी, जिल्हा यवतमाळ येथील सुखदेव वाघजी उघडे यांच्या जीवनातील हा अद्भुत प्रवास आहे. श्रद्धेपासून सत्यज्ञानाकडे, अस्थिरतेपासून स्थैर्याकडे. लहानपणापासूनच सुखदेवजींनी हनुमंताची निस्सीम भक्ती केली. रोज हनुमान चालिसा पठण, उपास तापास आणि चमत्कारिक घटनांचा अनुभव घेत त्यांनी भक्तीमध्ये स्वतःला वाहून घेतले. पण जेव्हा त्यांच्या परिवाराला कठीण प्रसंगांनी घेरले तेव्हा त्यांच्या श्रद्धेवर प्रश्न निर्माण झाले. विशेषतः त्यांच्या बहिणीच्या आजारपणाने त्यांना त्यांच्या भक्तीचा पुनर्विचार करायला लावला. याच वेळी त्यांच्या आयुष्यात संत रामपालजी महाराज यांचे ज्ञान आले. त्यांच्या सत्संगातील वाणी ऐकल्यावर त्यांना नव्या भक्तीचा मार्ग सापडला. चौदा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या जीवनात चमत्कारिक परिवर्तन झाले. तेव्हा जे रोग सतावत होते ते बरे झाले, मानसिक संतुलन परत आले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची बहीण पूर्णपणे बरी झाली. त्यांच्या शब्दात त्यांची ही सत्यकथा ऐकण्यासाठी रहा आमच्यासोबत.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सुखदेव वाघजी उघडे.
आपण कुठून आलात?
काळी टेंभी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेतमजुरी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
चौदा बारा दोन हजार तेरामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी हनुमंताची भक्ती करत होतो. हनुमंताची रोज हनुमान चालिसा सकाळ संध्याकाळ अकरा वेळा वाचायचो. हनुमान चालिसा वाचताना माझ्यासमोर लाल लाईट पडायची. लाल लाईट पडताना मी त्या लाईटाला भिलो नव्हतो, कारण आमच्या शेजारी माहूर तालुका आहे. त्या माहूर तालुक्यामध्ये दत्त जयंतीच्या वेळेस यात्रा भरायची. त्या यात्रामधून शेजारचे मुलं तिथून खेळणे आणायचे आणि त्यातून एक ते लालटेनची बॅटरी आणायची. तर ते बॅटरीचा उजेड मारायचे संध्याकाळच्या रात्रीला, तर ती मी पाहायचो. तर मी हनुमान चालिसा वाचताना ते लाल लाईट पडायचे, तर मला असं वाटायचं की माझी कोणीतरी बाहेरून चेष्टा घेत आहे, की लाल लाईट कोणीतरी दाबत आहे मला भेव घालण्यासाठी. मग माझी हनुमान चालिसा वाचणं झाल्याच्या नंतर मी आईला विचारलं की माझी चेष्टा कोण घेत आहे, बाहेरून लाल लाईट पडतायत. तर आई म्हणली की बाहेर तर कोणीच नाही, बाहेर तर कोणीच नव्हतं. मग मी आईला सांगितलं, मी चालिसा वाचताना माझ्यासमोर लाल लाईट चमकायची आई. तर आई म्हणाली की तुझ्या ही भक्तीची काहीतरी शक्ती आहे, हनुमंताची काहीतरी तुझ्यावर कृपा आहे. तर मग माझा विश्वास थोडासा दृढ झाला की खरंच या हनुमंतामध्ये काहीतरी शक्ती आहे. मी इतकी चालिसा वाचतो आणि माझ्यासमोर मला थोडाफार काहीतरी चमत्कार दाखवला. तर आई म्हणाली की आपण आपल्या गावात एक संत राहते, त्या संताला आपण ही जे आपल्यासोबत जी घटना घडली ती आपण त्या संताला सांगू. म्हणलं ठीक आहे. तर त्या संतापाशी गेलो आणि त्या संताला सांगितलं की मी रोज हनुमान चालिसा वाचत असतो सकाळ संध्याकाळ आणि माझ्यासमोर असे असे लाईटं चमकतात. तर संतांना सांगितलं की तू हनुमान चालिसा रोज वाचत जा, कारण हनुमंताची तुझ्यावर कृपा आहे. म्हणलं ठीक आहे. आणि तू चालिसा वाचताना ग्लास घ्यायचा, त्या ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि उदबत्ती लावायची. उदबत्तीला ज्यावेळेस तू हनुमान चालिसा वाचतं त्यावेळेस त्या उदबत्तीचा अंगारा त्या पाण्यामध्ये पडला पाहिजे आणि ज्या कोणाला भूतप्रेतची बाधा असेल ती पाणी त्या व्यक्तीला द्यायचं, म्हणजे की त्याची भूतप्रेतची बाधा समाप्त होईल त्या पाण्यामुळे. मी म्हणलं ठीक आहे. मग अशी समस्या माझ्या मोठ्या बहिणीच्या लेकराला व्हायची की त्यांच्यावर भूतप्रेतची बाधा यायची. तर आईनं बहिणीला सांगितलं होतं की सुखदेवला आपल्या हनुमान हनुमंताची खूप कृपा आहे त्याच्यावर, त्याच्यापासून भूतप्रेतची बाधा दूर होते, त्यानं जर पाणी दिलं लेकराला तर. तर मग बहीण लेकराला घेऊन माझ्यापाशी आली. तर मी संध्याकाळचो पाणी घेऊन अगरबत्ती लावून हनुमान चालिसा अकरा वेळा वाचला आणि ती पाणी मुलाला दिलं, तर खरंच त्या मुलाचा भूतप्रेत बाधा दूर झाला. मग माझा विश्वास अजून दृढ झाला की खरंच शक्ती आहे हनुमंतामध्ये. मग मी शनिवारचे उपवा उपास करायचो. हनुमंताला एवढी शक्ती असा मानायचा की याच्यावरचा देवच नाही, म्हणजे एवढा माझा विश्वास दृढ झाला. मग कधी बी बहिणीच्या लेकराला भूतप्रेताची बाधा काही झाली की बहीण माझ्यापाशी यायची आणि मी पाणी द्यायचो. आणि माझ्यासमोर हनुमान चालिसा वाचता वाचता वरून पत्राला एक असा दगड होता, वरी अटकून असा पत्राला दगड होता. मी हनुमान चालिसा वाचताना तो दगड माझ्या डोक्यात पडला. असा दंग राहिलो मी की खरंच एवढा दगड माझ्या डोक्यात पडला आणि मला काहीच झालं नाही. मग माझा विश्वास अजून दृढ झाला. पण असे भक्ती करता करता एक दिवस माझी बहीण वेडी झाली. लहानी बहीण वेडी झाल्यावर तिलासुद्धा मी हनुमंताचा रोज अकरा वेळा पाणी दिलं, सकाळी पाणी दिलं, संध्याकाळी पाणी दिलं, पण ती काही दुरुस्त झाली नाही. मग आई म्हणे मी दुसऱ्या वैद्याकडे नेतो हिला. म्हणलं ठीक आहे घेऊन जा. दुसऱ्या वैद्याकडे नेलं, वैद्यापाशीसुद्धा ती चांगली झाली नाही. मग कुठल्याही देव देवी देवतापाशी चांगली झाली नाही. मग माझा हनुमंतावरचा विश्वास उडाला. देवा मी तुमची इतकी भक्ती करतो, माझ्या बहिणीची भूतप्रेत बाधा दूर झाली आणि आज माझी बहीण जी वेडी झाली लानी, ती दू तिचं दुःख दूर नाही झालं का? कारण मग हिचं जर दुःख दूर होत नसेल तर मग तुमच्या शक्तीचा काही उपयोगच नाही, काही फायदाच नाही तुमच्या हनुमान चालिसा वाचून, असं मी म्हणालो. असं म्हणलं आणि आईला सांगलं, आई मी आजपासून हनुमान चालिसा सोडून देणार. म्हणजे का? कारण आपल्या बहिणीचं दुःख दूर होत नाही आहे. मग ह्या हनुमान चालिसा वाचून काय फायदा आहे म्हणलं. आज माझी बहीण एवढी वेडी झाली की तिला भान नाही स्वतःचं, लेकराचं, नवऱ्याचं, भावाचं, आई वडिलाचं. मग काय करायचं आपण ही भक्ती करून?
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही हनुमंताचे भक्त होते आणि हनुमंत चालिसा हे आपण दररोज नित्यनियमाने अकरा वेळेस पाठ करायचे आणि त्या हनुमंत चालिसामुळे आपल्याला काही चमत्कार किंवा साक्षात्कार बघावयास मिळाले, परंतु ते क्षणिक होते आणि काही दिवसानंतर त्या चालिसा वाचनातून, त्या पठणातून आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नव्हता. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि संत रामपालजी महाराजांची भक्ती आपण कशी स्वीकारली?
आमच्या गावामध्ये एक मुलगा होता, त्यांनी संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घेतली होती. त्यांनी सांगितलं होतं की संत रामपालजी महाराजाच्या चरणी गेल्याच्या नंतर सर्व दुःख दूर होतात. भयंकर अशी कुठलीही बे बिमारी असेल, कशीही बिमारी असेल तर त्या गुरुजी गुरुजीपाशी गेल्याने ती बिमारी दूर होते. तर माझ्या भावानं संत रामपालजी महाराजाची जे ज्ञानगंगा पुस्तक आहे ती पुस्तक वाचून संत रामपालजी महाराजाकडे हरियाणामध्ये जाऊन गुरुदीक्षा घेतली आणि घरी आला. घरी आल्याच्या नंतर आम्हाला सांगत होता की संत रामपालजी महाराज सर्व शक्तिमान आहे, ब्रह्म विष्णू महेशचा आजोबा आहे, असं असं ज्ञान आहे असं सांगत होता. तर मला विश्वास विश्वास नाही पटला पहिले की खरंच ब्रह्म विष्णू महेश हनुमंताच्या वरची कोणती शक्ती आहे. पण पुन्हा राहून एक असा मनात विचार आला, जर हनुमंतामध्ये ताकद असती तर माझी बहीण वेडी झाली नसती. मग मग मी भाऊ रोज संध्याकाळी सत्संग लावायचा आणि मी ते सत्संग पाहायला बसलो होतो. मग सत्संग पाहता पाहता मला ते सत्संग आवडाय आवडायला लागला. मला मे मेमरी कार्डमध्ये सत्संग भरून दिले. शेतामध्ये काम करत असताना आई आणि मी गुरुजीचा सत्संग ऐकत होतो. त्या सत्संगामध्ये गुरुजीनं वाणी सांगितली होती, मैं रो तू सृष्टी को ये सृष्टी रोहे मोहे, कहे कबीर शियोग को समझ ना सकता कोई. ही वाणी ऐकून माझ्या हृदयाला लागली आणि आईला म्हणालो की आई, परमात्मा आलेले आहेत, संत रामपालजी महाराज या धर्तीवर आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडं नामदीक्षा घेऊ आणि आपल्या बहिणीलासुद्धा तिथं नेऊ. ही वाणी ऐकून माझ्या हृदयाला लागली आणि संत रामपालजी महाराजाकडे गेलो आणि नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वी आपण हनुमंताची भक्ती करत होतात, त्या भक्तीमुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ प्राप्त झाला नाही आणि मग तुम्हाला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान कळालं, त्यांनी जी सांगितलेली वाणी आपल्या हृदयाला भिडली आणि त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली, त्या गुरुदीक्षेमुळे किंवा त्या साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काही लाभ प्राप्त झालेत का?
मला मूळव्याधाचा खूप त्रास होता. पाच ते सात वर्षापासून असा भयंकर त्रास होता की असं वाटायचं की माझा जीव निघून जातो काय की, एवढं रक्त पडायचं, एवढा त्रास व्हायचा. काही कुणा असे औषधी मला दिली की ती लावायची, कोणी पाला द्यायचा, कोणी काही द्यायचं, तरी बी ती मूळव्याधाची बिमारी माझी काही बरी होत नव्हती. तर एका व्यक्तीने मला सांगितलं होतं की मूळव्याधापासून भगंदर बिमारी तयार होते. माझं मानसिक संतुलन बिघडले गेलं आणि मग कुठली काही घटना ऐकली की मला भीती व्हायला लागायची. कोणाला हार्ट अटॅक आला की मला वाटायचं की मला स्वतःला हार्ट अटॅक येते. कोणी याचा ॲक्सिडेंट झाला की मला भीती वाटायची. कोणाच्या किडन्या गेल्या की मला भीती वाटायची की माझ्या किडन्या जातात का, म्हणजे की माझी बी पी वाढायची, कधी कमी व्हायची, त्रास व्हायचा मला. मी डॉक्टरांकडे जा जायचो, डॉक्टरांकडे ई सी जी करायचो, तर मला बिमारी कोणतीच निघायची नाही. हृदयाचा ई सी जी केली, छातीची ई सी जी केली, डोक्याची ई सी जी केली, काहीच बिमारी नव्हती. डॉक्टर सांगायचे की तू स्वतःला कंट्रोल कर, पण मी स्वतःला कंट्रोल करू नाही शकायचो. मग मी संत रामपालजींना अर्जी लावली. गुरुजीनं सांगितलं, बाळा भक्ती कर, परमात्मा दया करतील. मग मी भक्ती करत गेलो आणि परमात्मानं हळूहळू माझी बिमारी समाप्त केली. माझ्या बहिणीला सुद्धा मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा दिली आणि ती बरी झाली. ती सर्वांना ओळखायला लागली, मुलाला ओळखायला लागली, नवऱ्याला ओळखायला लागली, स्वतःच्या लेकराला जवळ घ्यायला लागली आणि चांगली राहायला लागली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळे आणि सत्साधनेमुळे आपली जी वेडी झालेली बहीण होती तीसुद्धा आज बरी झाली. मला असं विचारायचं आहे की आजच्या स्थितीला, आजच्या घडीला आपल्या बहिणीची अवस्था कशी आहे? म्हणजे ती कुठल्या प्रकारची गोळ्या औषधे घेते आहे का, कुठल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत आहे का?
नाही, कुठल्याही प्रकारची गोळ्या औषधी घेत नाही आहे, कुठल्याही प्रकारची गोळ्या औषधी नाही, कुठल्याही प्रकारचा स्टेटमेंट नाही. तंदुरुस्त आहे, चांगली आहे आणि खुशाल आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपल्या परिवाराला व आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर या अनुषंगाने आपण जे इतर भगत समाज आहे किंवा जे श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहात त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना मी इतकंच सांगू इच्छितो की विविध चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे कार्यक्रम येतात, ते कार्यक्रम पहा. ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग ह्या पुस्तक संत रामपालजी महाराजाकडून प्राप्त करून घ्या. विविध चॅनलवर जे कार्यक्रम येतात त्याच्या स्क्रीनवर नंबर दे नंबर दिले जातात, त्या नंबरावर फोन करून आपण ते पुस्तक व्हॉट्सअपद्वारे मागू शकता.
सर, जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर तो व्यक्ती गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
विविध चॅनलवर कार्यक्रम संत रामपालजी महाराजाचे येतात. त्या चॅन त्या चॅनलवर स्क्रीनवर नंबर येतात. त्या नंबरावर फोन करून आपण आपल्या जिल्ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जिथं कुठं नामदान स्थल असेल तिथून आपण नामदीक्षा प्राप्त करू शकतो.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
काहीच खर्च येत नाही सर, एकदम निशुल्क नामदीक्षा दिल्या जाते. सर्व निशुल्क आहे ती, तशी एक रुपया बी खर्च लागणार नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.